जय शिवराय मित्रांनो, माझ्या आयुष्यातील एक अतिशय पवित्र आणि प्रेरणादायी अनुभव मी नुकताच घेतले. पुणे जिल्ह्यातील देहू गावातील गाथा मंदिराला भेट दिली. हे मंदिर संत तुकाराम महाराजाच्या स्मृतीला समर्पित आहे. इथे आल्यावर जाणवतं की भक्ती म्हणजे केवळ शब्द नव्हे, ती एक अनुभूती आहे. या मंदिराच्या भिंतीवर कोरलेले 4000हून अधिक अभंग म्हणजेच तुकाराम महाराजाची भक्तिपरी गीते मनाला स्पर्शून जातात. प्रत्येक अभंग एक वेगळी ऊर्जा देते, एक वेगळं चिंतन देते. हे मंदिर गाथा मंदिर म्हणून ओळखलं जातं आणि खरंच इथे येणं म्हणजे संतांच्या गाथेत हरवून जाणं. मंदिरात प्रवेश पूर्णपणे निशुल्क आहे आणि सकाळपासून संध्याकाळपर्यंत खुले असते. म्हणजेच कधीही या आणि या आध्यात्मिक शांततेचा अनुभव घ्या. माझ्यासाठी ही एक फक्त ट्रिप नव्हती, ही एक आत्मिक यात्रा होती. जर तुम्ही पुण्याजवळ असाल तर नक्की या. गाथा मंदिर तुम्हाला नक्कीच अंतर्मुख करेल आणि तुमच्या मनात भक्तीचा नवा दीप प्रज्वलित करेल.